नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त असे हॉटेलसारखी टेस्ट आणि जो हॉटेलमध्ये मसाला बनवला जातो तोच मसाला आपण आज बनवणार आहोत मैत्रिणींनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आज रात्रीच्या जेवणासाठी मी ही रेसिपी बनवलेली, तर तुमच्याबरोबर मी शेअर करते ही रेसिपी. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, थोडाही स्किप करू नका. एकदम हॉटेलसारखी टेस्ट पाहिजे असेल तुम्हाला तर हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. तर इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे तीन कांदे घेतलेले, छोटे छोटे घेतलेले तीन कांदे. तर कांदा आपल्याला उभा तुम्ही कसाही चिरा, फक्त मोठा ठेवा. आपल्याला कांदा खूप असा परतवायचा नाही आहे. पहिलं मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर कांदा असा भाजून आपल्याला का तेलावरती परतून घ्यायचा आहे. तर बघा मी कांदा कितपत भाजलेला आहे तेलावरती. खूप असा काळपट म्हणजे बिलकुलही करायचा नाही आपल्याला. तर त्यानंतर इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो कांद्यावरती टाकला आणि आपल्याला झाकण ठेवून आपला टोमॅटो एकदम नरम झाला पाहिजे. तर झाकण ठेवून एक मिनटासाठी आपल्याला वाफेवरती टोमॅटो शिजून घ्यायचा आहे. तर इथे मी झाकण ठेवलेलं आहे. तर बघा टोमॅटो आपला मस्त असा नरम झालेला आहे. आणि ही रेसिपी मैत्रिणींनो तुम्ही नक्कीच ट्राय करून बघणार, मला माहिती आहे, तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. इथे मी दहा ते बारा काजू घेतलेले आहेत. तर काजू पण आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे आहेत तेलावरती. तर हा मसाला तुम्ही नक्की असाच बनवा, एकदम तुम्हा तुम्हाला हॉटेलसारखी टेस्ट लागणार. तर इथे बघा कांदा, टोमॅटो आणि काजू आपले तेलावरती परतून झालेले आहेत. त्यानंतर इथे मी लसूण टाकलेला आहे, अद्रक घेतलेलं आहे थोडं आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून. तर सगळं टाकून घेतलेलं आहे मी. खोबरं आपल्याला शेवटी टाकायचं, कारण आपण किसलेलं असतं ते जळल्या जाईल, तर म्हणून आपल्याला खोबरं शेवटी वापरायचं आहे. तर इथे मी कलर येण्यासाठी चार ते पाच बेडकी मिरची टाकून घेतलेली आहे. तर बेड बेडकी मिरची पण व्यवस्थित भाजून घ्यायची आणि त्यानंतर कोथिंबीर थोडी वापरायची मैत्रिणींनो. आपण जी ग्रेव्ही बनवू त्याचा कलर बदलला नाही गेला पाहिजे. आणि याची चव वाढवण्यासाठी आपल्याला कस्तुरी मेथीचा वापर करायचा आहे, तर ती शेवटी टाकायची आपल्याला. बघा इथे मी कस्तुरी मेथी पण टाकून घेतलेली आहे. मसाला आपल्याला थंड होऊन द्यायचा, त्यानंतर बारीक असा मिक्सरला वाटून घ्यायचा आहे.
आता इथे मी पॅन ठेवलेला आहे, तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे मी पनीरचे तुकडे टाकलेले आहेत. तर पनीरचे तुकडे मी थोडे मोठे ठेवलेले आहेत, तुम्हाला हवे तसे छोटे मोठे तुम्ही करू शकता. तर तेलावरती आपल्याला मस्त असे खरपूस तळून घ्यायचे आहेत पनीरचे तुकडे. तर तेल उडायची भीती असते, तर इथे मी थोडे मोठेच तुकडे ठेवलेले आहेत पनीरचे. आता तेलावरती व्यवस्थित असे परतून घेत आहे मी. तर एक साईडला मी मसाला माझा मस्त असा बारीक वाटून घेतलेला आहे मैत्रिणींनो. तर व्हिडिओ थोडाही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा, एकदम भन्नाट लागते, हॉटेलपेक्षाही भारी लागते. तर हॉटेलमध्ये फक्त कांदा टोमॅटो प्युरी वापरतात, आपण मस्त असा मसाला वापरलेला आहे इथे. तर इथे बघा तळून झालेले आहेत, खूप असे ब्राऊन नाही करायचे, नाही तर कडक होतं, रबरसारखे लागतात. थोडेसे आपल्याला तेलावरती परतून घ्यायचे आहेत. आता ते एक साईडला मी काढून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी पॅन ठेवलेला आहे. आपण जे तेल पनीर आपण तळून घेतलेलं होतं त्याच तेलाचा आपल्याला इथे वापर करायचा आहे ग्रेव्हीसाठी. तर इथे तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर जो वाटलेला मसाला होता तो मी टाकून घेत आहे. बघा कल कलर किती मस्त आलेला आहे. आपण बेडकी मिरचीचा वापर केलेला आहे. तर बेडकी मिरचीने मसाला हा एकदम बारीक पिसला जातो आणि ग्रेव्हीला घट्टपणा येतो. त्याच्यामुळे बेडकीचा वाप बेडकी मिरचीचा तुम्ही समजा मच्छीचं सार बनवत असाल तर त्याच्यात त्याच्यामध्येही तुम्ही नक्की बेडकी मिरच्या दोन ते तीन टाकायच्या, जास्त नाही. त्या तिखट नसतात, फक्त कलरसाठी आणि घट्टपणा येण्यासाठी वापरतात. तर मसाल्याला बघा किती मस्त असा कलर आलेला आहे. त्यानंतर इथे मी मीठ टाकून घेत आहे. तर मीठ टाकल्यानंतर एक मिनटासाठी परतवायचा. हा मसाला खूप असा परतवायचा वगैरे नाही तेलामध्ये. आपण बाकी बाकीचे मसाले कसं तेल सुटेपर्यंत परतवतो तसा नाही परतवायचा. तर इथे आमचा जो घरगुती मसाला याच्यामध्ये तुम्ही पनीर मसाला वापरू शकता, लाल मिरची पावडर वापरू शकता. तर इथे आमचा जो घरगुती मसाला आहे तो टाकलेला आहे मी. आणि धनाजिरा पावडर एक चमचा टाकून घेतलेली आहे. धनाजिरा पावडर मिक्स आहे माझी. तर इथे धनाजिरा पावडर टाकून घेतलेले आहे, एक मिनटासाठी परतून घेतलेलं आहे. आता इथे जे आपण पनीर तळून घेतलेलं होतं ते नंतर टाकायचं आहे. तर पहिली मी हळद टाकून घेत आहे. हळद हळदीचा थोडा वापर करायचा, खूप हळद नाही टाकायची. आता जे पनीर तळून घेतलेलं होतं आपण ते टाकून एक मिनटासाठी मिक्स करायचं आहे. खूप असं परतवायचं नाही पनीर टाकल्यानंतर. तर बघा मस्त असा किती मस्त कलर आलेला आहे मैत्रिणींनो. याच्यामध्ये तुम्ही क्रीमचा वापर करू शकता, तर मी क्रीमचा नाही वापर करत, आवडत नाही आम्हाला. तर इथे मी पनीर टाकून घेतलेले आहे. त्यानंतर खूप पातळ अशी ग्रेव्ही नाही बनवायची, थोडीशी घट्टसर बनवायची. याच्या याच्याबरोबर तुम्ही रुमाली रोटी खाऊ शकता, नान खाऊ शकता, आपली साधी चपाती खाऊ शकता किंवा मस्त असा मोकळा भात दावतचा किंवा बासमती राईस तुम्ही याच्याबरोबर खाऊ शकता. तर पाणी टाकून घेतलेलं आहे मी. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून फुल गॅस करायचा आहे. एक मिनटासाठी उकळी येऊन द्यायची. तर बघा इथे मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आपल्याला शेवटी कोथिंबीर टाकायची आहे. थोडी कोथिंबीर टाकलेली आहे बघा मी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली माझी नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला ना नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.